गुरुवंदन. Meditation therapy या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थेरपी हा शब्द आपल्या डोळ्यासमोर दिसला की थेरपी नेमकी कोणावरती करायची असते? थेरपी याचा अर्थ उपचार. तर उपचार हे आपल्या देहावरतीही आपण करत असतो अनेक मार्गातून, आणि मनावरती सुद्धा उपचार करत असतो. देहासाठी उपचार जे आहेत ते आपल्या त्यासाठी आपण डॉक्टरांच्याकडे जातो, औषधांचा वापर करतो, गोळ्या आपण स्वीकारतो, आयुर्वेदिक औषधांचं सेवन करतो, अनेक मार्ग आहेत. परंतु मनावरती जर उपचार करायचे असतील तर मात्र अतिशय वेगळा मार्ग आहे. कारण अनेक लोक सांगतात की तुम्ही या मार्गाचा अवलंब करा, अमुक करा, तमुक करा, परंतु सर्वात उत्तम मार्ग म्हणजे साधना, ध्यान साधना. तुमचं मन हे आपलं मन कुणाचंच ऐकत नाही, हे वैशिष्ट्य आहे मनाचं. आपलं मन ऐकतं ते फक्त आपल्या सूक्ष्म देहाचं ऐकतं, अंतर्मनाचं ऐकतं, बाह्यमनाचं पण नाही. मनावरती उपचार नेमके का कर करायचे? मनावरती उपचारांची कशासाठी गरज आहे? मनाला आपण का महत्व देतो? अखंड मन कार्यरत असतं. आपण जेव्हा जागे असतो तेव्हाही ते कार्यरत असतं, आणि आपण जेव्हा निद्रेमध्ये असतो तेव्हाही ते कार्यरत असतं. पण निद्रेत जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा अंतर्मन कार्य करतं, बाह्यमन सुप्त अवस्थेत असतं, म्हणजेच गाढ झोपलेलं असतं, विश्रांती घेत असतं. मनावरती उपचार करण्याचा उद्देशच असा आहे की पहिला उद्देश असा आहे की आपल्याला जगण्यासाठी जर काय हवं असेल तर आत्मविश्वास हवा आहे.
Confidence. आणि हा कॉन्फिडन्स तेव्हाच येतो जेव्हा आपलं मनोबल उत्तम असतं, मनाचं सामर्थ्य उत्तम असतं, आपला आपल्यावरतीच विश्वास निर्माण होतो, तेव्हा आत्मविश्वास वाढीस लागतो, आत्मविश्वास आपोआप निर्माण होतो. म्हणून मनाकडं लक्ष पुरवणं गरजेचं आहे.